गोरगरीब जनतेला, लाडक्या भाऊ लाडक्या बहिणींना अभिलाल दादा देवरेकडनं नमस्कार. जय मल्हार, जय भीम, जय संविधान. गेल्या 18 तारखेपासून आज 10वा दिवस महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव तरुणांच्या रोजगारासाठी तसेच धनगर समाजाच्या मुलांच्या शिक्षण व रोजगारासाठी, धनगर आरक्षण प्रमाणपत्रासाठी अखंड 10 दिवस धरणे आंदोलन काळी दीपावली करून केलेलं आहे. तरी प्रशासकीय अधिकारी व शासनाकडून अद्याप कोणताही उत्तर आलेलं नाही. म्हणून नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, मंगलप्रभात लोढा, राज्य आणि केंद्र शासनाचा सर्वात पहिले जाहीर निषेध. 2014 साली देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेने आणि नरेंद्र मोदींनी धनगर समाजाला ST प्रमाणपत्र देण्याचं आश्वासन दिलं. 2024मध्ये महाराष्ट्रातील सर्व गोरगरिबांच्या मुलांना, लाडक्या भाऊ लाडक्या बहिणींना परमानंट नोकरीचं आश्वासन दिलं. 1,75,000 बेरोजगार तरुणांना प्रशिक्षित बेरोजगार केलं, म्हणून त्यांचा जाहीर निषेध. माझा लढा 16 दिवस अन्नत्याग सुट्रेपाडा या गावात दिला. आनंदखेडा गावात 3 दिवस आंदोलन करून आज 10 दिवस अखंड 10 ते 5 बेमुदत आंदोलन करत आहे, तरी शासन दुर्लक्ष करत आहे, म्हणून त्यांचा जाहीर निषेध. जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा निवडणुकीत, लोकसभा, महानगरपालिका, ग्रामपंचायत प्रत्येक निवडणुकीत आम्ही त्यांच्या विरोधात प्रचार करू. जोपर्यंत तरुणांना रोजगार मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. भारतीय राज्यघटनेच्या कलम 14, 16, 19, 21, 23, 24, 39, 41, 43, 46, 51 A J तसे आंतरराष्ट्रीय UDAR यानुसार धनगर समाजाला आरक्षण मिळू शकतं आणि महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांना, प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळू शकतो. त्याच्यासाठी प्रशिक्षणार्थ्यांसाठी मला कोर्टात जावं लागेल. त्यासाठी सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी मदत करावी आणि हा आपला लढा अखंड चालू राहील, एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय संविधान, जय भीम, जय महाराष्ट्र.